मराठवाडा हा भाग दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. सध्याला मराठवाड्यात भीषण दुष्काळ हा पडलेला आहे. अशातच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. त्यातल्या त्यात ज्या शेतकऱ्यांकडे फळबाग आहेत अशा शेतकऱ्यांना त्यांच्या फळबागांना देण्यासाठी पाणी देखील उपलब्ध नाहीये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आडगाव बुद्रुक येथील शेतकरी विश्वंभर हाके यांच्याकडे पेरूची बाग आहे. दुष्काळ पडल्या कारणास्तव ही पेरूची बाग आता वाळून चाललेली आहे आणि यांना अक्षरशः हाताने पाणी घालावं लागत आहे. आपण या ठिकाणी आलेलो आहोत, जाणून घेऊयात की इथली नेमकी परिस्थिती कशी आहे, काय आहे याविषयी माहिती.
माझं नाव विश्वंभर हाके, आडगाव बुद्रुक इथला मी शेतकरी आहे. माझं फळबागामध्ये मी 2 एकर पेरूची L49 ही जात लावलेली आहे. 6 वर्ष झाली फळबाग लावून. आता पिकं यावेळेस मालाला यायचं दुष्काळ पडला, त्याच्यामुळं आम्ही फार अडचणीत सापडलो. आता फळबाग काढायचं का कसं करायचं, पाणीसुद्धा त्याला भेटून नाही राहिलं विकत. 1000 रुपये टँकर होता, तर टँकरसुद्धा आता पाणीसुद्धा विकत मिळणार नाही. अशी वेळ आली का आता काढून टाकावं, उपटून टाकावं की काय, असं द्विधा अवस्थेत आम्ही सापडलो. खर्च आतापर्यंत भरपूर झाला. आता उत्पन्न यायचं तर हा दुष्काळाने अतिशय अडचणीत आणलं आणि शासन काही आमच्याकडे ध्यान द्यायचं दिसत नाही. आमचं गाव पूर्ण दुष्काळात आलेलं आहे, तरी पण आम्हाला कोणी काही विचारलं नाही, कोणी आमच्याकडे आलं नाही. काय आमचं सुखदुःखात कोणी भाग नाही. त्यांचे 1000 रुपये खर्च होतो त्याला, फवारणी, औषधं वगैरे, कटाई, बराचसा खर्च येत राहतो. आता यावर्षी खर्च करून आम्हाला काही मिळेल अशी अपेक्षा नाही राहिली. पूर्ण झाडं जाण्याच्या मार्ग. आमच्याकडे कोणी ध्यान द्यायला तयार नाही. उलट आम्ही दुष्काळात आहे आमचं गाव, तरी पण आमच्याकडे कोणी येऊन पाहत नाही, ढुंकून पाहत नाही, काय चौकशी नाही, काही नाही. सरकारी मिळायला पाहिजे ना, पण अजिबात नाही काही आणि मिळेल म्हणून भरोसा पण नाही. 2 फुटाची कलम आम्ही लागवडीच्या टायमाला आणली होती, खूप अतिशय महागडी आणि दुरून आणली होती हैदराबादहून. आणि लावलं जाऊ इतका आनंद वाटला की आता आपल्याला आपले काहीतरी चांगले दिवस येतील या आशेने आम्ही लावलो होतं. इतका खर्च केला त्याच्यावर, खत, फवारणी, औषधी सगळं जी वेळेच्या वेळ करत गेलो. पण आता हा दुष्काळामुळे आम्ही हताश झालो. आता भांड्यांनी पाणी टाकायची वेळ आली. हांड्यांनी पाणी टाकून सुद्धा त्याला काही एवढा फरक पडणार नाही, कारण तीव्रताच खूप आहे, नको तेवढं. यावर्षी उष्णतामान वाढलेलं आहे, त्यामुळे आम्ही आता हांड्यांनी पाणी टाकतोय, पण पाणीसुद्धा आता टाकायचं जड झालं आहे आम्हाला. मजुरी पण खूप वाढते, अतिशय खर्च वाढत चाललेला आहे. हो, तळ हातावर लहान लेकरासारखे आतापर्यंत बाग जोपासली, मोठाली फळं झाली. तुम्ही बघा, मोठाली फळं रोपं झाली, टनानी माल निघाला असता, खूप पैसा झाला असता. पण आता आमच्या आशेवर पाणी फिरल्यासारखं वाटायला लागलं.
ही परिस्थिती अशीच जर राहिली तर शेतकऱ्यांना मोठं नुकसान हे सहन करावं लागेल आणि यासाठी आम्हाला मदत करावी अशी देखील शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.